संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगर शहरातील छत्रपती महाविद्यालय येथे सन्मान परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रवीण गायकवाड यांचा सन्मान सत्कार करण्याचं ठरलं असून लवकरच तारीख जाहीर करणार असल्याचे यावेळी बैठकीत ठरलं असल्याची माहिती सन्मान परिषद आयोजकांनी दिली आहे.
संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाचं आणि तत्सम ज्या संघटना आहे, बामसेफ आणि इतर संघटना, त्यांचं सर्वात मोठं म्हणजे हे आहे आउटपुट काय आहे या राज्यामध्ये, तर त्यांनी जे आहे ते जातीय वातावरण जे आहे ते निवडण्याचं फार मोठं काम केलेलं आहे. आज जे आहे म्हणजे दंगामुक्त महाराष्ट्र बनण्याच्या कडे आपण वाटचाल करत आहोत, याचं श्रेय अशा प्रकारच्या संघटनांना जातो आणि अशा प्रकारच्या संघटनाच्या नेत्यांना, प्रवीण गायकवाड सारख्या जे आहे ते कार्यकर्त्यांना आणि लोकांना जातं. आणि अशा माणसावरचा हल्ला म्हणजे आमच्या प्रत्येक या चळवळीतल्या प्रत्येक माणसावरचा हल्ला आम्ही समजतो. आणि इस्लाम तर सांगतोच की कोण कवामिना बिलकिस, की तुम्ही जे आहे ते न्यायाचे ध्वजवाहक बना. ज्याच्यावर कोणावर अत्याचार झाला तर प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी सांगितलं की अत्याचारीची मदत करा आणि अत्याचार पीडिताची मदत करा.
आज या ठिकाणी आम्ही प्रवीण दादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांच्यावर जो भ्याडपणे अक्कलकोट या ठिकाणी हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये प्रवीण दादांना बोलून त्यांचा सन्मान करून शिव फुले शाहू आंबेडकरी विचार जो आहे तो सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचा लढा तीव्र करण्यासाठी ही मीटिंग घेण्यात आली.
या मीटिंगमध्ये काय काय ठरलेलं आहे?
या मीटिंगमध्ये असं ठरलं की का येणाऱ्या काहीच दिवसात आम्ही प्रवीणदादा गायकवाडांच्या वेळेनुसार वेळ घेऊन या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये प्रवीणदादांचा सन्मान करणार आहोत आणि त्याबरोबरच फुले शाहू संयोजक असतील. आज सर्व परिवर्तनवादी चळवळीचे प्रतिनिधी या ठिकाणी हजर होते आणि या सगळ्यांनी मिळून असं ठरवलं आहे की आपण एक प्रवीणदादा गायकवाडांच्या निमित्तानं सन्मान परिषद प्रवीणदादांचा सत्कार करत आणि फुले शाहू आंबेडकरी विचारांना छत्रपती शिवाजी महाराजांचा संभाजीराजांचा विचार जो आहे तो पुन्हा एकदा घेऊन आम्ही उभे आहोत हे आम्हाला सगळ्यांना सांगायचंय, म्हणून हा कार्यक्रम.
मूळ मुद्दा एवढंच मला सांगायचं आहे, आम्हा सर्वांवरती एक डाग लावला जातो की आम्ही ब्राह्मण द्वेष्टे आहोत. मूळ मला सांगायचं आहे, संत नामदेव महाराजांना विरोध त्यांनी केला, संत कबीरांना विरोध त्यांनी केला, संत रविदासांना विरोध त्यांनी केला, छत्रपती शिवराय राजे झाले राज्याभिषेक करणार नाही म्हणून विरोध त्यांनी केला, छत्रपती संभाजी महाराज पुढे आले, शिकलेले होते, संस्कृत लिहू वाचू शकले, वेद समजले, हे केले, विरोध त्यांनी केला. ज्योतिराव फुले सावित्रीमाईंनी अखंड भारतातील मुलींना असेल किंवा सगळ्या शूद्राती शूद्रांना शिकवण्यासाठी पुढाकार घेतला, विरोध त्यांनी केला. शाहू महाराजांनी आम्हा सगळे शोषित वंचित घटकांना पुढे आणण्यासाठी भूमिका घेतली, रिझर्वेशन देण्याचा प्रयत्न केला, विरोध त्यांनी केला. अण्णाभाऊ साठेंनी कलम उचलले आमच्या उत्थानासाठी, विरोध त्यांनी केला. तर हयात बाबासाहेबांनी हा जो काही शेतकरी कष्टकरी वर्गाचं उत्थान व्हावं म्हणून काम केलं, त्यांचा विरोध त्यांनी केला. आणि विरोध विरोध त्यांनी आमच्यावरती केला आणि आमच्यावरती आरोप आहेत की आम्ही त्यांचे दृष्टी आहोत. तर मूळ मुद्दा हे समजून घेणं पाहिजे की जी मान्यतेचे शब्द आहेत ते त्यांच्याकडे त्यांनी घेऊन घेतले, त्याच्यामुळे त्यांच्या शब्दांना जे काही मान्यता मिळत आहे. मूळ मुद्दा सांगायचा आहे की मीडियाने पण सांगताना कोण दृष्ट्या सांगितलं पाहिजे. आमचा तर लढा जो आहे चार्वाकांपासून बुद्ध, कबीर, जी काही संत रविदास आणि आमची जी काही शिव फुले आंबेडकर विचारधारा आहे, ही सर्वांना समतेने, ममतेने, मित्रतेने आणि लिबरॅलिटीने एकत्र करण्याचं काम करते आणि हे आम्ही तहयात करत राहू. आमची इच्छा आहे की ज्योतिबा फुलेंनी पाहिलं स्वप्न आम्हाला बळीस्थान निर्माण करण्याचं आहे. त्या बळीस्थानच्या निर्मितीसाठी हा आमचा एक कार्यक्रम असणार आहे आणि आम्ही सदोदित सर्वांच्या कल्याणासाठी जे महापुरुषांचं काम आहे ते करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मी अरविंद खैरनार, सत्यशोधक समाजाचा कार्यकर्ता.